Finally, finally, वो दिन वो दिन आ ही गया जिस दिन हम बहनें अपने छोटे से गुल्लक के भरने का इंतजार Hello guys, welcome back to my channel.
वो दिन आ ही गया ही गया जिस दिन हम बहनें छोटे से गुल्लक का इंतजार।
आता तुम्ही मला ओळखत असाल, बट तरीही फॉर न्यू कमर्स नमस्कार. मी रिया बडगुजर आणि आज आहे Raksha Bandhan. बघा माझे पुढचे व्हिडिओज आजच्या Rakshabandhan बद्दलचे. Don't forget to like, share and subscribe. दरवेळेस मी सगळ्यांना सेम राख्या घेते, बट ह्यावेळेस मी पप्पांना आणि दादाला वेगळी राखी घेतली. अँड ही राखी आली आहे अहमदाबादवरून कुरिअरने, जी दरवर्षी न विसरता माझी ताई पाठवते. आणि इथे आमची ओवाळ्याची प्लेट पण रेडी आहे. सो मी सुरुवात केली पप्पांपासून. त्यांना ओवाळलं, राखी बांधली आणि पेढा भरवला. तसेच दादाला पण राखी बांधली. त्यानंतर दुपारी माझे मामा आणि त्यांची फॅमिली आली होती. ते आमच्या जवळच राहतात म्हणून तेही दरवर्षी मम्मीला न विसरता भेटायला येतात. मग आम्ही ग्रुप फोटोज काढले आणि त्यांच्या मुलांसोबत मस्ती पण केली. नंतर हळूहळू सगळे फॅमिली मेंबर्स जसं त्यांना टाईम भेटला तसं येत होते. मग आम्ही मोठे काका आणि मोठ्या आईंकडे गेलो. तिथे मी माझ्या ताईच्या मुलाला पण राखी बांधली आणि इथे आमची मस्ती पण सुरू होती. आणि ही आहे माझी दुसरी दीदी, जिने आमच्यासोबत ऑनलाईन राखी सेलिब्रेट केली because she is out of country. And this was our today's special menu: dal bhat, puri, matar paneer, paneer Manchurian with shrikhand and papad. बघताय काय? या जेवायला.